रमेश चिमणा भोये. माझं गाव आहे हट्टीपाडा, ग्रामपंचायत आहे दलपतपूर. माझं गाव आहे ग्रामपंचायत आहे दलपतपूर. आमच्या ह्या विधानसभेमध्ये मागील 10 वर्षात निर्मलाताईंनी जे विधायक काम केलं ते जातीचे दाखले काढलेत, रेशन कार्ड काढलेत, वनपट्टे लोकांना त्याचे कॅम्प लावले. आणि खोसकर साहेब सांगतात का मी एक आरोग्यदूत आहे. आरोग्यदूत आहे तर मग मुलवडसारख्या ठिकाणी, ओझरखेडसारख्या ठिकाणी PHC आहेत, तर त्या PHC व्यवस्थित केल्या आणि सर्पदंश वगैरे जे पेशंट येतात ते नाशिकला न येता ते तिथंच उपलब्ध, त्याचं औषध पाणी तिथंच उपलब्ध झालं तर ते एकदम चांगलं होईल. आणि खोसकर साहेबांच्या काळात ते सांगतात का मी 300 कोटी निधी आणला, तर ह्या रस्त्यांना जवळजवळ सगळेच रस्ते एकदम खराब परिस्थितीत आहेत, एकही रस्ता असा चांगला नाही. ताईंच्या काळात कसुली ते डायरेक्ट मुरंबी ह्या रस्ता बघा, आजही बघा, एकदम चांगला आहे. तर ह्या उणीव आहेत खोसकर साहेब आणि निर्मला गावितमध्ये. निर्मला गावित एक विधायक काम करते आणि खोसकर साहेब हे एक ठेकेदारांचं फक्त काम करतोय. ठेकेदार आणि टक्केवारी हाच विषय त्यांच्या.